ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel All in One G.
जिल्हा रुग्णालय धाराशिव यांच्या अंतर्गत राष्ट्रीय कर्णबधिरता नियंत्रण दिन सप्ताह या ठिकाणी साजरा होतोय. आपल्या सर्वांचे आवडते सचिन देशमुख सर या ठिकाणी आहेत. या संदर्भात आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील.
दरवर्षी 3 मार्च हा जागतिक कर्णबधीर दिन म्हणून आपण साजरा करतो. मागील 2 वर्षापासून हा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. यावर्षी 2 मार्च ते 9 मार्च जागतिक कर्णबधिरता सप्ताह म्हणून आपण साजरा करत आहोत. यामध्ये विद्यार्थी, विविध शासकीय कार्यालये या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्यांना कानाची काळजी कशी घेणार, कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजेत याच्याबद्दल थोडंसं प्रबोधन करतो आहे आम्ही. आकाशवाणी, न्यूजपेपर्स याच्यावरती, डिजिटल मीडिया याच्यावरती लोकांना जास्तीत जास्त अवगत करत आहोत की कानाची काळजी कशी घ्यावी, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी टाळाव्यात. मी या अनुषंगाने सर्वांना विनंती करतो की आपण कानाची काळजी घेताना अननेसेसरी कानामध्ये काड्या, पिना, चावी, लचकन, बड्स न घालणे. कान हा स्वतःहून स्वच्छ राहत असतो. कानामध्ये ज्या आपल्या जुन्या परंपरा आहेत, तेल घालणे, मनानेच काहीतरी ड्रॉप आणून कानात टाकणे, ह्या प्रथा अतिशय चुकीच्या आहेत, तर त्या आपण टाळल्या पाहिजेत. जे उत्सव आहेत, सण आहेत, या उत्सवामध्ये, सणामध्ये पारंपरिक वाद्य वाजवून आपण साजरे केले पाहिजेत. आता नवीन नवीन DJ, Dolby system ह्या ज्या आलेल्या आहेत त्याद्वारे आपल्या कानावर त्याचं साऊंड लेवल खूप असल्या कारणाने आपल्या कानाच्या नसावर त्याचा परिणाम होतो आणि नॉईज इंड्युस्ड हेअरिंग लॉस म्हणजे मोठ्या आवाजामुळं कानाच्या श्रवणक्षमतेवरती परिणाम होतात आणि बहिरेपण येतं. त्याचद्वारे गॅजेट्स वापरायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. Mobile, computers, laptop, TV याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर त्याचंही आवाजाची लेवल अतिशय उंच स्वरात न ठेवणे आणि कमीत कमी जेवढं शक्य आहे तेवढं ठेवणे. त्याच प्रमाणात विविध ज्या वाहनांची संख्या प्रचंड वाढलेली आहे, वाहनाचे काही हौसी लोक विनाकारण मोठमोठ्या स्वरूपातले हॉर्न बसवतात आणि मोठमोठ्याने हॉर्न वाजवत रस्त्याने फिरतात, जेणेकरून त्या मोठ्या आवाजाचा परिणाम लोकांच्या कानाच्या श्रवणक्षमतेवर होतो. तर मी या सप्ताहाच्या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की आपलं ध्वनी प्रदूषण टाळून आपण आपल्यासोबतच आपल्या समाजाचंही श्रवण क्षमता योग्य राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
सर, साधारणतः किती डेसिबल आपल्या कानाला मानसिकता आहे की ते सहजासहजी सहन करू शकेल?
70 डेसिबलपर्यंत आपण साऊंड सहन करू शकतो. आणि हे DJ, Dolby हे जे म्युझिक सिस्टीम्स आहेत त्याच्यामध्ये 120 ते 130 डेसिबल असतं, म्हणजे अराऊंड दुप्पट आवाज आपल्या सहन करण्याच्या कॅपॅसिटीच्या पुढं असतो. त्यामुळे त्याचे कानावर परिणाम अतिशय वाईट होत आहेत.
ज्यावेळेस आपण ब्लूटूथ वापरतो सर, अचानक आवाज वाढल्यानंतर ते डेसिबलचं प्रमाण नक्कीच जास्त जाणवतं कानाला.
हो, आणि आता त्याच्यामध्ये तुम्ही जर एखादा इयरपीस किंवा ब्लूटूथ वापरत असाल आणि त्यावेळेस जर आवाज वाढवायला गेले मोबाईलचा, तर मोबाईलवरच मेसेज येतो की तुम्ही व्हॉल्यूम वाढवल्यानंतर तुमच्या कानावर परिणाम होतो आणि तो आवाज वाढू देत नाही त्याच्या पुढं. म्हणजे मोबाईलमध्ये सुद्धा सिस्टीम आलेली आहे की त्या जास्तीत जास्त आवाज कमी ठेवणं. तर पण ज्या ह्या DJ, Dolby या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ह्या मानवनिर्मित आहेत आणि मानवाकडून केल्या जात असतात. तर त्याच्यामध्ये सिस्टीम नसल्यामुळं आपणच सर्व समाजानं या लोकांवर थोडंसं प्रेशर लावून याचा आवाज कमीत कमी ठेवण्यास मदत केली पाहिजे.